पोटाचा घेर खूप जास्त वाढलेला आहे आणि तुमच्या पूर्ण बॉडीला पण, इथे पण तुमचा फॅट आहे, इथे पण फॅट आला आहे, पाठीवरती पण तुमचा फॅट आला आहे, तुमचे ब्रेस्ट खूप लटकलेले आहेत, तर हाताचे दंड पण वाढलेले. तुमचा पूर्ण बॉडीचा फॅट जर तुम्हाला कमी करायचं असेल तर तुम्ही कोणत्या एक्सरसाइज करू शकता, आज मी त्याच तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे आणि पूर्ण एक्सरसाइज आहेत ना त्या स्टेप बाय स्टेप मी जसं दाखवते तशा करायच्या आहेत. आता पूर्ण बॉडीचा जस्ट तुम्ही तुमचं वय 40+ आहात आहे आणि तुमचा वजन वाढत चाललेलं आहे तर तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. तुमचं वजन ठीक आहे, वय कमी आहे पण वजन तुमचं खूप जास्त म्हणजे 60च्या पुढे तुम्ही चाललात ना, तुम्हाला कमी कंट्रोलमध्ये ठेवायचं की तुम्हाला कमी करायचं, तुम्ही पण ह्या एक्सरसाइज करू शकता आरामामध्ये. आता तुमचं वय खूप जास्त आहे, 60+ आहात तुम्ही, मला असे कॉल येतात की मॅम माझं 65 वर्षाची आहे मी, तर मला असा असा प्रॉब्लेम आहे, मला अशा एक्सरसाइज होतील का? तर हो, तुम्हाला ह्या एक्सरसाइज आरामात होतील. आता करायचं काय, सर्वप्रथम या पोझिशनला आली मी, ठीक आहे. आता ह्या पोझिशनला हात वरती नेले, जस्ट पूर्ण स्ट्रेटमध्ये तुम्ही बघू शकता पोझिशन बॉडीचं. 1 2, इथे ब्रीथ आउट करायचंय, इथे श्वास घ्यायचा, इथे श्वास सोडायचा. 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 and just release. वापस रिलीज करायचं बॉडीला आणि इथे नेक्स्ट पाय जोडून घेतले एकदम, या पोझिशनला गेले. जस्ट 1, ते श्वास घे सोडला, इथे घेतला. 2 3, तितकंच पाठीमागे पण आपल्याला जायचं. जस्ट या पोझिशनला तुम्हाला दाखवते. 4 5 6 7 8 9 10, रिलीज. बघा पूर्ण अपर बॉडीचा फॅट कमी होणार याच्याने. तुमचे लटकलेले ब्रेस्ट आहेत ना ते पण तुमच्या आतमध्ये जाणार आहेत, सेफमध्ये येणार आहेत. हात मोठे आहेत ते पण, आणि पोटाचे दोन तर ॲटोमॅटिक कमी होतेच. आता इथे पायामध्ये इतकं अंतर केलं, जसं इतकं अंतर, ठीक आहे. हात या पोझिशनला घट्ट करून घेतले, इथे मोठा श्वास घेतला, या पोझिशनला आली. 2 3 4, 5, 6, 7, 8, 9 and just 10. Release. Okay, just प्रत्येक राऊंड 40-40चाच करायचा आहे. 40चे 2 राऊंड हे झालेच पाहिजे. आता ह्या एक्सरसाइज खाली पोटाने केल्या तर बेस्ट असतात. वेळ नाही तर तुम्ही जेवण झाल्यावरती ॲटलिस्ट 2 तासांनी करू शकता. नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनला आली, ठीक आहे. या पोझिशनला आल्याच्या नंतर या पोझिशनला just 1 side back, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Release. तिथूनच आपल्याला या पोझिशनला जायचं. कोणत्या? Just 1, 2, 3, 4 and 5. Reverse round. Just start. 1, 2, 3, 4, 5 and release. Okay, या पोझिशनला गेल्याच्या नंतर तुम्ही बघाल तुमची अपर बॉडीचा फॅट कसा पाण्यासारखा वितळतो. वापस या पोझिशनला आली. आता मांड्यांची साईज पण कमी करायची आहे, साईडचा फॅट पण कमी करायचा आहे. या पोझिशनला हा हात इथे, हा हात इथे, जस्ट घट्ट पोझिशन आणि इथे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Release. ह्या पोझिशनला यायचं अँड जस्ट रिलीज करायचं अँड रिलीज. आता इथे या पोझिशनला जाऊन इथे होल्ड, या पोझिशनला राहायचं. जस्ट मांड्यांवरती पूर्ण स्ट्रेस येतोय बघू शकता तुम्ही, पण समोर बघायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. Just release.
या पोझिशनला हळूहळू हळूहळू यायचं अँड जस्ट रिलीज. तर नक्कीच नक्कीच खूप जास्त फायद्याच्या आहेत या. इतक्या जरी तुम्ही एक्सरसाइज केलेल्या आहेत ना, तुम्हाला जास्त काही करायचंही काम पडणार नाही. खाण्यावरती थोडंसं कंट्रोल करायचं, झोप चांगल्या पद्धतीने घ्यायची आणि दिवसातनं वेळ भेटला तर 2 टाईम तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता, नाही वेळ आहे एक टाईम पण करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ, एक्सरसाइज कशा वाटलं सांगा, कामाच्या आहेतच, लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय बाय. आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय ना, तो नोट करा जर तुम्हाला खरंच आवश्यकता आहे आज वेट कमी करण्याची, योगा क्लासेसची, हेल्थ इश्यू आहेत तुमचे ते देखील सॉल्व्ह होतीलच, तुमचे वजनही कमी होतील गॅरंटीने. जसं माझ्या स्टुडंटला खूप छान छान रिझल्ट भेटत चाललेला आहे, तुम्हाला पण भेटू शकतो. जर आवश्यकता आहे कॉल करा.